लागल्यानंतर माझं आयुष्यच बदलून गेलं आणि या सर्व गोष्टी संपूर्णतः चमत्कार आहेत असं मला वाटायला लागलं. माझ्या छोट्याशा जगातून आणि आयुष्यातल्या रोजच्या प्रश्नातून जर बाहेर पडले आणि डोळे उघडे ठेवून व्यापक दृष्टिकोनातून या विस्मयचकित करणाऱ्या विश्वाकडे बघू लागले.
Recording in progress.
थोर शास्त्रज्ञ न्यूटन म्हणाले होते, मी जेव्हा या सूर्यमालेकडे पाहतो तेव्हा असं लक्षात येतं की योग्य प्रमाणात उष्णता आणि प्रकाश मिळण्यासाठी पृथ्वी ही सूर्यापासून अगदी योग्य अंतरावर आहे आणि हे काही योगायोगाने घडलेलं नाहीये. आपण जेव्हा सूर्यमालेकडे बघतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की जी पृथ्वी आहे ती सूर्यापासून एकदम बरोबर अशा ठराविक अंतरावर आहे. त्याच्यामुळे आपल्याला योग्य तो अ, उष्णता मिळतीये, प्रकाश मिळतोय. आपल्या अ, पृथ्वीच्या वरती ओझोन लेअर आहे, त्याच्यामुळे आपलं त्यापासून प्रोटेक्शन होतं. हे काही सहज नाही झालंय. म्हणजे लेखिकेचं हे सांगणं की कोणती पण गोष्ट ही आपल्याला सहज नाही मिळाली, आपण त्याच्याप्रती किती कृतज्ञ असायला पाहिजे. पृथ्वी ही सूर्यापासून अगदी योग्य अंतरावर आहे आणि हे काही योगायोगाने घडलं नाही. न्यूटन यांच्या शब्दांनी मला व्यापक विचार करायला प्रवृत्त केलं. विश्वाचं मोठं चित्र मला जाणवायला लागलं. आपल्या भोवती संरक्षक असा वातावरणाचा थर आहे आणि त्या पलीकडे हवा किंवा प्राणवायू नाही, हे काही अपघातानं घडलेलं नाहीये. झाडांमधून प्राणवायू सोडला जातो आणि तो वातावरणामध्ये पुन्हा भरला जातो. हाही अपघात नव्हे. म्हणजे जो ऑक्सिजन आहे तो संपतच नाहीये, कारण झाडांमधून तो ऑक्सिजन सोडला जातोय. जो आपण कार्बन डायऑक्साईड, जो प्रदूषित वायू आपण सोडतोय गाड्यांमधून, धूर वगैरे, तो झाडं परत खेचतायत. हे काही योगायोग नाहीये. आपली सूर्यमाला ही अगदी योग्य ठिकाणी आहे आणि हा अपघात नाही. ती जर आकाशगंगेत इतरत्र कुठेतरी असती तरी आकाशात अंतरिक्षातून पृथ्वीकडे होणाऱ्या किरणोत्सर्गाने आपला नाशच झाला असता. पृथ्वीवरील जीवन हजारो गोष्टींनी तोलून धरलं आहे आणि तेही सुरीच्या टोकावर उभं असल्यासारखं आहे. या सगळ्या गोष्टींचा आपापसातील मेळ सुंदर असला तरी एवढा गुंतागुंतीचा आहे की त्याच्यात किंचित जरी फरक घडून आला तरी पृथ्वी ग्रहावरील आपलं जीवन असह्य होणार आहे. म्हणून हे जे पृथ्वीचं चलनवलन आहे हे अपघातानं घडून आलंय यावर माझा बिलकुल विश्वास नाही.
खरंच अवघड आहे यावर विश्वास ठेवणं. खरं तर या विश्वाची योग्य रीतीने, योग्य जागी, योग्य समतोल साधत परिपूर्ण अशी रचना आपल्यासाठी करण्यात आली आहे असं जाणवतंय. पृथ्वीभोवतालच्या नैसर्गिक शक्तींचा, अगदी छोट्या छोट्या घटकांचा चांगल्या पद्धतीने समतोल आणि परिपूर्ण मिलाप तुमच्या जगण्याला आधार देण्यासाठी घालण्यात आला आहे. हा अपघात नसून जाणीवपूर्वक ते करण्यात आलं आहे. हे कळल्यानंतर जीवनाबाबतच्या कृतज्ञतेने तुमचे मन भरून येते, कारण तुमच्या गरजा भागवण्यासाठी जगण्यातील सातत्य टिकवण्यासाठी हे करण्यात आलं आहे याची जाणीव तुम्हाला होते. आपण करोनाच्या काळामध्ये बघितलं की ऑक्सिजनचे सिलेंडर काय किमतीला होते, म्हणजे आपल्याला ही हवा जी आहे ही फुकट मिळाली, हा ऑक्सिजन आपल्याला फ्रीमध्ये मिळतोय. पण तेव्हा आपण बघितलं की तो ऑक्सिजन जेव्हा लोकांना मिळत नव्हता तर किती लोकांचे जीव गेलेत, प्राण गेलेत. श्वास घेताना तुम्ही ती जादूमय हवा आत घेता, तो अपघात नव्हे किंवा निसर्गाने घडवलेला तो योगायोगही नाहीये. आपण श्वास घेण्यासाठी जी हवा घेतो त्यासाठी विश्वामध्ये ज्या प्रचंड हालचाली घडून येतात ते कळल्यावर श्वास घेणं हा शब्दशः श्वास रोखून ठेवणारा अनुभव ठरतो. श्वास जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याच्यामधला आपण ऑक्सिजन पूर्ण शरीरामध्ये इनबिल्ट करतो, म्हणजे हवा आत घेतो. तो ऑक्सिजन म्हणजे किती एकदम दैवी देणगी आहे ती, की बाबा आपण ऑक्सिजन घेतो आणि आपण ते जीवन जगतो, ही खरंच खूप मोठी दैवी देणगी. आपण अन्न पाण्या वाचून आपण राहू शकतो, जगू शकतो, पण दोन मिनिटं आपण नाक बंद करून विदाऊट श्वास न घेता आपण एक तीन मिनिट सुद्धा आपण ते बंद करून नाही राहू शकत. ज्याला खरंच खूप सवय तो तीन मिनिटापर्यंत सर्व्हाइव्ह करू शकतो. आपण पूर्ण दिवस अन्न खाल्लं नाही किंवा पाणी पिलं नाही तरी आपण सर्व्हाइव्ह करू शकतो, पण श्वास घेणं ही खरंच किती मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आपण किती कृतज्ञ राहायला पाहिजे, म्हणजे खरंच या लेखावरून आपल्याला ते कळू शकतंय. आपण एका मागून एक श्वास घेत असतो आणि हा श्वास घेण्यासाठी सतत हवा तयार होत असते. म्हणजे असं नाही की जगामध्ये मी हवा फक्त ह्याच व्यक्तीला देईल, ऑक्सिजन मी फक्त ह्याच व्यक्तीला पुरवेल, जो मला पैसे देईल किंवा जो हा व्यक्ती माझ्याशी चांगलं वागतोय, तर निसर्ग असं नाही म्हणत की नाही मी ह्याच व्यक्तीला देईल. त्यांनी निसर्गाप्रती काहीतरी कृ-, कृतज्ञता व्यक्त केली नसेल तरी सुद्धा निसर्ग त्याला देतोय ऑक्सिजन. आपण या वस्तुस्थितीचा आपण कधीच विचार करत नाही. प्राणवायू हा आपल्या शरीरातील एक विपुल घटक आहे आणि जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपण जिवंत राहण्यासाठी आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवतो. हवा ही आपल्याला मिळालेली सर्वात मौल्यवान देणगी आहे, कारण त्याच्याशिवाय आपण कोणीही थोडाही काळ जगू शकणार नाही. कृतज्ञतेच्या जादुई शक्तीच्या वापराला मी जेव्हा पहिल्यांदा सुरुवात केली तेव्हा मला तिचा वापर मला हव्या असलेल्या वैयक्तिक गोष्टींसाठीच केला आणि तिचा उपयोगही झाला. पण आयुष्यातल्या ज्या खऱ्याखुऱ्या देणग्या आहेत, म्हणजे मी पण स्वतः जेव्हा कृतज्ञता शिकले तर आपण त्याच गोष्टींचा की बाबा नाही मला इकडे जायचंय, आपण त्याच गोष्टी की बाबा मला हे वरदान पाहिजेले, मला हे वरदान मिळालंय, पण कधी हवेबद्दल आपण कधी ते वरदान असं डोक्यातच आलं नाही की नाही बाबा खरंच आपल्याला परमेश्वराने किती मोठी देणगी दिलेली आहे आयुष्यातल्या. पण आयुष्यातल्या ज्या खऱ्याखुऱ्या देणग्या आहेत त्याविषयी जेव्हा मी कृतज्ञता व्यक्त करायला सुरुवात केली तेव्हा कृतज्ञतेच्या अंतिम शक्तीचा मी अनुभव घेतला. सूर्यास्त, झाडं, महासागर, गवतावरील दवबिंदू, माझं आयुष्य, त्यातील माणसं यांच्याबद्दल मी जेवढी जास्त कृतज्ञता ठेवली तेवढा ज्या प्रत्येक गोष्टीचं स्वप्न मी बघितलं होतं त्यांचा माझ्यावर वर्षाव झाला. त्यांच्या वेश त्यांच्यामुळेच त्यामुळेच त्या सगळ्यांविषयी मला अपार कृतज्ञता वाटू लागली. म्हणजे आपण मागच्या पाठांमध्ये अ, हे शिकलोय की आपण कशी कृतज्ञता व्यक्त करायची. आपण अ, माणसांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली तिसऱ्या याच्या पाठामध्ये की बाबा अ, माझे नातेवाईक त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली. आपण पर्सन्स बद्दल कृतज्ञता व्यक्त केली की बाबा आपले रिलेशन त्याच्यामुळे अ, छान होऊ शकले.
अशीच कृतज्ञता आपण सूर्यास्ताबद्दल, सपोज आता अ, सूर्य दिवसभर सूर्यास्त झालाच नसता, सपोज आपण असा विचार केला की नाही दिवसभर रात्रभर सूर्य आहेच आकाशामध्ये, आपण झोपू शकलो असतो का? किंवा झाडं आहेत, हो की नाही? झाडांनी नुसतं ऑक्सिजन अ, आपल्याला दिला असता आणि कार्बन डायऑक्साईड मग घेतला कोणी असता? किंवा अ, महासागर आहे, महासागरामधून आपल्याला मीठ मिळतं, अ, खनिज संपत्ती विपुल प्रमाणात मिळते, मोती मिळतात. आप-, आज आपले मासे वगैरे आपण जे खातोय ते सगळं ह्या महासागरामधून मिळतंय. आज या सगळ्या नद्या त्या महासागराला जाऊन मिळतात. म्हणजे केवढं आपल्यासाठी ही किती मोठी दैवी देणगी आहे की त्याचं परत त्या महासागराच्या पाण्याचं परत बाष्प होतंय, परत ते, अ, जातंय, परत पाऊस रूपाने आपल्या धरणीवरती पडतंय, परत ती सगळं उगून येतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींपासून कृतज्ञता व्यक्त करणं हे किती आपल्याला छान गोष्ट शिकवली आहे. गवतावरील दव बिंदू आणि माझं स्वतःचं आयुष्य, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ह्या अशा सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी रिलेट करायला लागलो की नाही खरंच ह्या गोष्टी होत आहेत. आपण जेवढी जास्त कृतज्ञता व्यक्त करू तेवढं आपलं खूप छान व्हायला लागतं. जेवढा ज्या प्रत्येक गोष्टीचं स्वप्न मी बघितलं त्यांचा माझ्यावर वर्षाव झाला, त्यामुळे सगळ्यांविषयी मला खूप कृतज्ञता वाटू लागली. हे अशा पद्धतीने सगळं का घडून आलं हे मला समजलं. जीवनातील आणि निसर्गातील मौल्यवान देणग्यांबद्दल आणि श्वासोश्वास करताना जी जादूची हवा आपण घेतो यांसारख्या देणग्याबद्दल खरोखर मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो, तेव्हा आपण कृतज्ञतेच्या शक्य तेवढ्या सखोल भावनिक पातळीपर्यंत पोहोचतो. आणि जो कोणी एवढी सखोल गहिरी कृतज्ञता व्यक्त करतो त्याला विपुल प्रमाणात मिळतात. आपल्याला अ, कृतज्ञता ही नुसती मागच्या पाठात आपण बघितलं की कृतज्ञता ही नुसती अशी वरवर नाही करायची आहे, नुसतंच आपण thank you thank you thank you म्हटलं तर ती कृतज्ञता नाही होत. त्याच्यामध्ये तेवढीच सखोल भावनिक पातळीपर्यंत जेव्हा आपण ती पोहोचवतो, म्हणजे ती कृतज्ञता जेव्हा तुम्हाला मनापासून वाटते तेव्हाच त्या गोष्टी आपल्याला विपुल प्रमाणात मिळायला लागतात.
आता अ, याच्यामध्ये एक अ, त्यांनी वर्कशॉप केलेला आहे. आज थांबा आणि श्वासोश्वास करताना तुम्ही वापरत असलेल्या आल्हाददायक हवेबद्दल विचार करा. जाणीवपूर्वक पाच श्वास घ्या. श्वास घेताना आपल्याला श्वास घेत असताना त्या हवा आत घेतो त्या भावनेकडे लक्ष द्यायचंय. म्हणजे जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा तो अ, श्वास आपला पूर्ण पोटापर्यंत पोहोचतोय, बरोबर? आणि त्याच्यामुळे आपलं जीवन कसं समृद्ध होतंय. तर ह्या ही जी भावना आहे तर त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आणि जेव्हा आपण उच्छ्वास करतो तेव्हा आनंदाने उच्छ्वास करायचा आहे. आपल्या डोक्यामध्ये आपल्याला असं पाहिजे की सपोज आपण श्वास घेतला असं आणि आपला उच्छ्वास झालाच नाही, काय होईल? आपण जीवनच नाही जगू शकणार ना. म्हणजे किती कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. आज त्या ऑक्सिजनमुळे आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशी आणि पेशीपर्यंत तो ऑक्सिजन पोहोचतोय आणि त्याच्यामुळे आपली प्रत्येक पेशी एकदम तरारून जातीये. आपलं.